मत्स्य आणि बंधारे विकास मंत्री नितेश राणे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर होते पावसाने मत्स्य व्यवसायाचे नुकसान झाले असून जिल्ह्यातील मच्छीमार बांधवांना दिलासा मिळावा म्हणून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे बघूयात आज आपल्या मराठवाडा विभागाचे जे काही पावसाळ्यामुळे अतिवृष्टीमुळे झालेले जे काही नुकसान आमच्या मत्स्य खात्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे जे मत्स्य तलाव आहेत आणि आमच्या मच्छीमार बांधवांचं झालेलं नुकसान त्याच्या आढावा बैठक आणि पाहणी करण्याच्या दृष्टिकोनातून आज माझा हा दौरा छत्रपती संभाजी नगरचा मी आयोजित केलेला माझ्या बरोबर आमचे मत्स्य खात्याचे आयुक्त आमचे तावडेजी आहेत माझे अन्य सहकारी आहेत आणि या विभागाचे सर्वच माझे सह आयुक्त आहेत कलेक्टर जी पण आहेत आणि आयुक्त पण आहेत आणि एकंदरीत सरकार म्हणून जे काही नुकसान भरपाई दिली जाईल त्या नुकसान भरपाईमध्ये जसं शेतकऱ्यांना आमचं हे राज्य सरकार महायुतीचं सरकार मदत करणार आहे भरभरून मदत करणार आहे त्या मदतीमध्ये आमचा मच्छीमार बांधव वंचित राहता कामा नये ही भूमिका आमची असल्यामुळे जी माहिती आज उपलब्ध आहे तलावाच्या नुकसानीच पिंजरे असतील जाळ्या असतील त्या सगळ्याची माहिती संकलन करण्याच्या दृष्टिकोनातून आज आमची ही बैठक आयोजित केलेली होती सगळ्या जणांनी जी उपयुक्त अशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आता ह्या अनुसार पंचनामे जसं एक दोन पाच दहा टक्के अजून पंचनामे राहिलेले आहेत ते पंचनामे पूर्ण झाल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे आदरणीय हा पूर्ण हा रिपोर्ट परिपूर्ण असा रिपोर्ट पाठवला जाईल आणि जेव्हा सरकार म्हणून जेव्हा ही नुकसान भरपाई जाहीर होईल तेव्हा चांगली नुकसान भरपाई आमच्या मच्छीमार बांधवांना पण उपलब्ध मिळेल हा विश्वास आपल्या माध्यमातून मच्छीमार बांधवांना देतो मतदीचा जो विषय आला हे सरकार रुपयाने देतो मात्र खाजगी ते तीन रुपया पन्नास पैशाने भेटतो हा दुसरी तपास ही कशी करतो कंट्रोल करण्यासाठी आमच्याकडे विविध मार्ग आहेत शेवटी मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ब्लॅक मार्केटिंग होते काही गैरफायदा घेणारा एक रॅकेट असत तसं तेच रॅकेट ह्या भागा ह्या गोष्टीमध्ये पण आहे ह्याची जेव्हा ती सगळी माहिती संकलन करण्यानंतर डिपार्टमेंट म्हणून त्याच्यामध्ये लागली तर आम्ही पोलीस खात्याची पण मदत घेऊ ती सगळी मदत घेऊन आमच्या मच्छीमारांना शासकीय माध्यमातून जे उपलब्ध होणारं मत्स्य बीज आहे ते पण योग्य दरामध्ये कसं उपलब्ध राहील त्या दृष्टिकोनातून आम्ही निर्णय घेऊ आणि लवकरच त्या संबंधित आपल्याला माहिती देऊ अजूनपर्यंत शंभर टक्के माझ्याकडे पंचनामय झालेले नाही आता जवळपास आकडा तुम्हाला ऍक्झॅक्ट आकडा द्यायचा झाला जवळपास वीस ते बावीस कोटी वीस ते बावीस कोटीच नुकसान आतापर्यंत त्याचं अजून मला असं वाटतं बीड विभागाचा अजून पंचनामे मोठ्या प्रमाणामध्ये बाकी आहेत एक पंधरा वीस टक्के आणि लातूर तर लातूर विभागामध्ये बीड त्याच्यामध्ये एक माझा असा अंदाज आहे की त्याच्यामध्ये एक पाच दहा कोटी अजून वाढतील असं दिसत आहे मला तर त्या दृष्टिकोनातून आमचा रिपोर्ट तयार होतोय त्या बाबतीमध्ये केंद्राकडे मी प्रस्ताव पाठवण्याच्या तयारीमध्ये आहे मी जेव्हा लातूर विभागाची का बैठक काही महिन्या अगोदर घेतली तेथेही मला तक्रार त्या बाबतीमध्ये आलेली आहे केंद्रीय मच्छीमार मच्छीमार मंत्री जे आहेत मंत्रालय आहेत त्यांच्या संपर्कात मी आहे मी माझी माहिती संकलन करून त्यांच्याकडे मी रिपोर्ट सादर करणार आहे जेणेकरून त्याच्यावर मंदी कसा आणता येईल त्या दृष्टीकोन आम्ही पावलं उचलतोय तलावच पार्टिशन करून एक एकपेक्षा जास्त संसद द्यायचा जो विषय आहे त्याच्यामुळे संसद मध्ये भांडण होऊ शकतात किंवा मला तर कसं पार्टिशन होणार मध्ये जर काही विजन असेल तर मच्छी इकड तिकड जाणार त्याची काय त्याची त्याच्यामुळे कदाच अडचणी पण सांगता येतो आता सोमवारी आमचे मच्छीमार मच्छीमारचे अध्यक्ष वानखडे जी आणि त्यांच्या सगळ्याच सहकार्यांचं सोमवारी या संदर्भात मी मंत्रालयामध्ये बैठक लावलेली आहे

आम्ही तोच मुद्दा आम्ही काही महिने अगोदर आम्ही बावनकुळे साहेबांकडे तो प्रस्ताव दिलेला आहे मुख्यमंत्री साहेबांकडे पत्र व्यवहार केलेला आहे की जेवढे आम्ही अगर मच्छीमार मत्स्य व्यवसाय खातं म्हणून जेवढे महाराष्ट्रातील तलाव आहेत मग ह्या मोठ्या धरणांचे पण असं उजनी धरण सगळ्याच जे काही मत्स्य मत्स्याची मत्स्य व्यवसायाची जी जबाबदारी आहे ती तुम्ही मत्स्य खात्याकडे द्यावी जेणेकरून आज अगर जिल्हा तलावाची जबाबदारी आमच्याकडे असती तर पंचनामे त्याचेही के पूर्ण केले असते आम्ही म्हणून आता जसं मी मच्छीमार बांधवांना सांगितलं देणार नाही परत जाऊन ग्रामविकास मंत्री आमचे आदरणीय गोरेजी आहेत त्यांच्याशी बोलून यांचे पंचनामे विवाहित करून घेऊ तो एक भाग आणि भविष्यामध्ये हेही जिल्हा परिषदेचे तलाव तुम्ही आमच्याकडे हस्तांतर करा अशी विनंती करून त्या गोष्टी करून घेऊ एक लक्षात घ्या जसं मी तुम्हाला सकाळ पण जाईल आता त्याच्याबद्दल त्यांनीच ऐकलं कारण का उद्धवजीने का राणे साहेबांना मातोश्रीमध्ये मा तेव्हा बाळासाहेबांची भेट घेण्यासाठी संधी दिली नाही जेव्हा काही शेवटच्या शा, शा, दिवसामध्ये साहेबांना बाळासाहेबांना भेटण्याची फार इच्छा होती तेव्हाही उद्धवजींनी आपली आपली जी कपटी प्रवृत्ती आहे त्यानुसार राणे साहेबांना भेट करून दिल, दिली भेट करायला दिली नाही म्हणून तिथे शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये काय घडलं हे रामदास कदम साहेब आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगू शकतात पण आम्हाला एवढं माहित होतं की स्वित्झर्लंड वरून कोणतरी येणार होत ते काही कागदपत्रावर सही झाल्यानंतरच आपण डिक्लेअर करणार आहोत अशा डिक्लेअर होईल अशा पद्धतीची माहिती आमच्याकडे निश्चित पद्धतीने आहे म्हणून सकाळी जसं मी तुम्हाला सांगितलं या बाबतीचं खरं काय खोट रामदास कदम कोठं बोलतोय नितेश राणे कोठ बोलतोय याची खुलासा उद्धव ठाकरेंनी कधीतरी करावं जेवढे ते गप्प बसतील आम्हाला आमच्या सगळ्या माहिती व होऊन जाईल